uddhavthackeray सोळा जानेवारीला महापत्रकार परिषद घेणार आहेत आणि या पत्रकार परिषदेमध्ये ठाकरे विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या अपात्रतेच्या निकालाची चिरफाड करणार असल्याचं खासदार संजय राऊतांनी सांगितलंय. दरम्यान महापत्रकार परिषदेवरून सुरू झालेल्या वादाचा आढावा घेऊयात या स्पेशल रिपोर्टमधून.
ठाकरे विरुद्ध शिंदे गटाचा संघर्ष शिगेला. सोळा जानेवारीला ठाकरेंची महापत्रकार परिषद. नार्वेकरांच्या निकालाची चिरफाड करणार. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या महानिकालाची पोलखोल करण्यासाठी ठाकरे गटानं महापत्रकार परिषद घेणार असल्याची घोषणा केली. येत्या सोळा जानेवारीला ही पत्रकार परिषद होणार आहे. यावरून आता दोन्ही गटातल्या नेत्यांमध्ये चांगलीच जुंपली आहे.
सोळा तारखेला सायंकाळी चार वाजता वरळीला डोम सभागृहामध्ये डोम सभागृहामध्ये अनेक मान्यवर उपस्थित असतील, कायदेशीर क्षेत्रातले काही प्रमुख लोक उपस्थित असतील आणि जनतेला आमंत्रण देण्यात आलेलं आहे. जनतेच्या न्यायालयामध्ये या निकालपत्राचं या निकालपत्राची चिरफाड होईल.
सोळा तारखेला काय प्रेस घेतायत? हा डोंबाऱ्याचा खेळ, डोंबाऱ्याचा. काल कल्याणला एक डोंबाऱ्याचा खेळ झाला, आता वरळीला डोंबाऱ्याचा खेळ आहे. ही पाल अशीच उचला आणि प्रत्येक गावागावामध्ये फिरा. हेच आता तुमचं अस्तित्व आहे.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी दिलेल्या निकालातून शिंदे गटाला मोठा दिलासा मिळाला होता, तर ठाकरे गटानं त्या विरोधात सुप्रीम कोर्टात जाण्याची तयारी केली आहे. राहुल नार्वेकरांनी शिवसेना पक्ष एकनाथ शिंदेंचाच असल्याचा सर्वात मोठा निर्णय दिला. यासाठी ठाकरे गटानं दोन हजार अठरा साली पक्षघटनेत केलेल्या बदलांचा आधार घेण्यात आला. दोन हजार अठराच्या पक्षघटनेची निवडणूक आयोगाच्या दरबारी नोंद नसल्यामुळे ती घटना अमान्य केली गेली. दोन हजार अठरा साली शिवसेनेत कार्यकारिणीची निवडणूक झाली नसल्याचं निकालात म्हटलंय. याशिवाय प्रतोदपदी भरत गोगावले यांची निवड कायदेशीर ठरवून दोन्ही गटाच्या आमदारांना पात्र ठरवलं होतं. याच निकालाची चिरफाड uddhavthackeray पत्रकार परिषदेतून करणार आहेत. विधानसभा अध्यक्षांनी एकनाथ शिंदेंकडे पक्ष सोपवल्यानंतर संजय राऊतांनी सडकून टीका केली. एकनाथ शिंदेंनी पक्ष चोरल्याचा आरोप देखील राऊतांनी केला, तर बाळासाहेबांचा पक्ष आम्ही पुढे नेत असल्याचं शिंदेंनी म्हटलंय.
चोरलेल्या पक्षावर डिंग मारू नका, बरं का. स्वतःचा पक्ष स्थापन करण्याची हिंमत दाखवा. होय, मी eknathshinde, हा माझा पक्ष, हे लोक मी निवडून आणले.
हे माझं राजकारण. मग तुम्ही कमळाबाईच्या पदरात शिरा ना तर अजून कशा शिरा.
हा बाळासाहेबांचा पक्ष आहे, हा बाळासाहेबांचा पक्ष आहे, तोच आम्ही पुढे नेतोय. बाळासाहेबांचे विचार विकणाऱ्यांनी, बाळासाहेबांच्या विचारांना मूठमाती देणाऱ्यांनी, सत्तेच्या खुर्चीसाठी सर्व सोडणाऱ्यांनी, हिंदुत्व सोडलं, या महाराष्ट्रातल्या जनतेशी बैमानी केली, विश्वासघात केला, त्यांना आमच्यावर टीका करण्याचा नैतिक अधिकार नाही. ते घाबरलेले आहेत. या डीप क्लीन ड्राईव्हमुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना क्लीन स्वीप करून टाकेल जनता, याची त्यांना धास्ती आहे.
शिवसेनेनंतर आता राष्ट्रवादीच्या निकालाबाबत उत्सुकता वाढलीय. मात्र संजय राऊत आणि रोहित पवार यांनी हिंमत असेल तर स्वतःचा पक्ष काढून लढा असं आव्हान दिलंय.
बरं का, कोणी काकाचा पक्ष चोरतोय, कोणी दुसऱ्यांचा बापाचा पक्ष चोरतोय, हा ते सुद्धा दिल्लीतल्या तुमच्या अनावरस बापांच्या ताकदीवर, ते सुद्धा तुमच्या दिल्लीतील दोन अनावरस बापांच्या ताकदीवर इलेक्शन कमिशन सारख्या संस्था ताब्यात घेऊन स्वतःचा पक्ष स्थापन करा आणि मग आमच्या समोर उभे राहा.
नाही, मी एकच म्हणेल की ते जे काही अतिरिक्त संजय राऊत साहेब बोललेले आहेत त्या खोलामध्ये न जाता खऱ्या अर्थाने हिंमत असेल तर त्यांनी वेगळा पक्ष काढावा.
महापत्रकार परिषदेतून ठाकरे गट जनतेसमोर काय मुद्दे मांडणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. आपल्यावर अन्याय झालाय हे जनतेला पटवून uddhavthackeray सहानुभूती मिळवण्यात यशस्वी होतात का हे पाहायचंय. Bureau report, Saam T V news.